आपल्या कविताताई, त्यांना आपण अ, एक पंधरा दिवसापूर्वी अमृत ज्यूस हे दिलं होतं आणि त्यांना काय फरक पडला आणि त्यांना काय जाणवलं, त्याच्यातून काय रिझल्ट भेटला हे त्यांच्याच तोंडातून ऐकू की त्यांना पहिलं काय त्रास होता आणि आत्ता काय आत्ता काय जाणवतंय ते स्वतः तुम्हाला सांगतील.
मला अगोदर म्हणजे असं थकवा आल्यागत, परत जळजळ, उलट्या अशा होत होत्या ना. तर हे औषध घेतल्यानंतर जळजळ पण राहिली, उलट्या पण राहिल्या, असं मला दोन दिवसानंतरच म्हणजे जाणवलं. त्याच्यानंतर अजून अ, झोपच येत नव्हती रात्रीची मला, दोन अडीच वाजायचे मग झोप यायची. तर ती झोप पण मला आता म्हणजे लागते, झोप पण टायमाला येते, दहा वाजेपर्यंत झोप येते आणि पूर्णपणे झोप आ- होत असल्यामुळं दिवसा पण मला काहीच त्रास होत नाही. आणि चालता तर येतच नव्हतं, म्हणजे मी घराबाहेर अशी पडतच नव्हते ना. आणि आता ते चालणं पण माझं जराशी असं सुधारलंय. आणि पचनक्रिया म्हणजे पोट माझं आहे ना अ, सारखं म्हणजे सारखं असं गुडगुड गुडगुड करतच राहायचा आवाज, आणि ते पण राहिले. पचनक्रिया पण या अ, म्हणजे हे ज्यूस घेतल्यामुळे ना की माझी पचनक्रिया पण सुधारली आणि मला त्याचा इफेक्ट झा जाणवला की बाबा मला ह्याचा फरक पडतोय. म्हणून मग मी यांना सांगितलं मॅडमला की मला अ, की दोन दिवसातच असं समजायला लागलं की ह्याचा इफेक्ट मला होतोय आणि आता मला चालता फिरता पण यायला लागले. त्याच्यामुळं मी याच्यावर विश्वास ठेवला. इतके दिवस मी दवाखाना केला, रोज दर महिन्याला जाते, पंधरा दिवसाला जाते, पण मला डॉक्टरकडून इतका हे नाही झालं, म्हणजे नाही का अ, चालता पण नाही. दरवेळेस गेलं की त्याच गोळ्या तेच औषध देत होते, पण याच्यामुळं मला आहे ना चालता पण यायला लागलं, झोप व्यवस्थित व्हायला लागली.